बारावीचा अभ्यास मी शेवटचा दीड महिना कम्प्लिटली केला. त्याच्यात मी पेपर्स सॉल्व केले, बोर्डाचे जे काही मटेरियल होतं, क्वेश्चन बँक वगैरे ते सॉल्व केलं. मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला एवढं संपायचं आहे, मग ते संप संपेपर्यंत मी झोपा झोपायचे नाही किंवा मग त्याला मग तेवढ्या टार्गेटला मला दोन तास लागो, दहा तास लागो, पण मी तेवढं करून हे संपायचे. आणि बेसिकली तेच केलं ते.
कोणत्या विषयाला जास्त प्राधान्य दिलं तू?
प्राधान्य मी अकाउंट्सचा अभ्यास आधीपासून केला वर्षभर, त्यामुळे अकाउंट्सची मी प्रॅक्टिस करत राहायचे. बाकी जे थेरी सब्जेक्ट्स होते ते ते नवीन होते, त्यामुळे ते मी एस माझे तीन थेरी सब्जेक्ट्स होते, ओ इकॉनॉमिक्स, ओ सी एम आणि एस पी. माझं मॅथ्स नव्हतं, त्यामुळे मी ओ सी एम आणि एस पीपैकी एक सब्जेक्टचे दोन दोन चॅप्टर, एक चॅप्टर असं रोज करायचं, असं डिव्हि डिवाईड करून केलं होतं.
तुला खेळामध्ये सुद्धा आवड आहे, तर तू अभ्यास कसा केला आणि खेळासोबत शिक्षण या दोन्हीमध्ये कसा समन्वय साधला तू?
मी समजा माझ्या माझी स्पर्धा आहे तर मी फक्त चेसचाच अभ्यास करेल, तेव्हा मी अभ्यास नाही करणार. पण जेव्हा माझी परीक्षा आहे त्याच्या आधी मग मी चेस नाही खेळणार. तर मी असं आयदर टॉर्नामेंट आहे किंवा आयदर एक्झाम आहे त्याच्यानुसार मी प्रायोरिटी सेट करायची आणि तसा अभ्यास करायची.
अ, तुझं भविष्यात काय स्वप्न आहे?
मी आता सी एसाठी अभ्यास करते आहे, त्यामुळे सध्या आधी मी सी एची परीक्षा देणार आहे.
अ, कसं वाटतं तुला शंभर टक्के शंभर मार्क मिळाले?
खूप छान वाटतं, अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं, खूप छान वाटतं.
अ, श्रेय कोणाला देणार?
माझ्या पेरेंट्सला, माझ्या टीचर्सला, माझ्या कॉलेजनी मला खूप सपोर्ट केला. सगळ्या. बारावीमध्ये वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. मी ला शेवटचा एक दीड महिना मात्र नीट अभ्यास केला. त्याच्यात मी एक ते दोन वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सो सॉल्व केले बोर्डाचे, त्यामुळे मला खूप मदत झाली. त्या म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि मी दिनक्रम ॲज नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे, त्यामुळे मग त्याला मला सहा तास लागतील, दहा तास लागतील, दोन तास लागतील, पण तेवढं करून मी संपवायचे.
चांगला रिझल्ट घेऊन येईल हे अपेक्षित होतं, पण राज्यात प्रथम येईल हे खूपच सुखद सुखद वाटलं आम्हाला. तशी ती बुद्धिबळात ती तशी नॅशनल चॅम्पियन आहेच आहे, त्यामुळे अभ्यासातही ती तशीच ती पण हुशार आहे हे माहिती होतं, तिला चांगले मिळतीलच मार्क, पण प्रथम येईल हे थोडंसं छान वाटलं अजून.
फारच आनंद वाटतोय. पण नेहमी आम्ही तिचे चेसमधलंच यश अनुभवत होतो. यावेळेस अकॅडमिक्समधलं एवढं म्हणजे एकदम महार राज्यामधलं एवढं छान उत्तुंग शंभरपैकी शंभर एवढं यश तिला मिळतं आहे, त्याच्याबद्दल खूप अतीव आनंद होतो आहे आणि नेहमीच तिच्याबद्दल अभिमान आहे, तो सा अभिमान वाटतो आहे खूप तिच्या आईवडील असण्याचा.